बातमी ही आमदार Prakash Surve यांनी उधळलेल्या मुक्ताफळांची. मंडळी, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेचे Magathane तील आमदार Prakash Surve यांनी उधळलेल्या मुक्ताफळांनी नव्या वादाची ठिणगी पडली आहे. हिंदी भाषिक उत्तर भारतीयांच्या मेळाव्यात बोलताना आमदार सुर्वेंनी ही मुक्ताफळं उधळली. मराठी ही माझी आई आहे तर उत्तर भारत ही माझी मावशी आहे असं सांगणाऱ्या प्रकाश सुर्वेंनी हे मतदारांच्या लांगुल चालनासाठी प्रयत्नात केलेलं वक्तव्य खूपच गंभीर असं केलं. एक वेळ आई मेली तरी चालेल पण मावशी जगली पाहिजे असं धक्कादायक विधान Prakash Surve यांनी केलं. या प्रकरणात वादाची ठिणगी पडल्यानंतर आमदार महाशय सुतासारखे सरळ आले आणि त्यांनी हात जोडून दिलगिरीही व्यक्त केली. माझ्याकडून चुकून शब्द निघाला, मी मराठी माणसाची माफी मागतो आणि दिलगिरी व्यक्त करतो असं सुर्वे यांनी म्हटलं.
मैं कहना चाहता हूं कि मराठी मेरी मातृभूमि मेरी माँ है, तो उत्तर भारत मेरी मौसी है. और एक बार माँ मर गई तो चलेगा, लेकिन मौसी मरना नहीं चाहिए, क्योंकि मौसी ज्यादा प्यार करती है. तो माँ से ज्यादा प्यार आपने मुझे दिया है. आमची माय माऊली आहे आणि अनावधानाने माझ्या तोंडात कुठला शब्द गेला असेल त्याची मी हात जोडून माफी मागतो. कुणाच्या भावना दुखल्या दुखावल्या गेल्या असेल त्याची मी दिलगिरी मागतो.
आणि मराठीबाबत प्रकाश सुर्वेंनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावर विरोधकांनी टीकेची झोड उठवली.
वाटतं प्रकाश सुर्वेंना आईचं महत्त्व माहिती नसेल, बाकी महत्त्व त्यांना चांगलं माहिती आहे. मागे त्यांनी एक काहीतरी एका ब्रिजवर काहीतरी केलं होतं, एकोणचाळीस देशामध्ये त्यांचं ते ब्रिजवरचं कर्तृत्व पाहायला गेलं होतं. अशा माणसाकडून आईचा काय सन्मान राखला जाईल असं मला वाटतं. असे पुत्र जर असतील की आई मरू दे आणि मावशी जगू दे म्हणणारे असेल तर मला असं वाटतं चांगलं कल्याण आहे त्यांच्या पक्षाचं पण आणि त्यांचं पण.
अतिशय लाजिरवाणी आणि लाचार गोष्ट आहे एका आमदारांनी असं वक्तव्य करणं. नाही, राजीनामा वगैरे ते मला वाटतं की हे एक एका माणसाकडनं चूक होऊ शकते, पण ही अतिशय गंभीर चूक आहे. ही ह्याच्या पुढे करू नये एवढं मी सांगू शकतो.
अशा अशा पद्धतीचं जे धोरण आहे हे Devendra Fadnavis आंचं आहेच. अलीकडच्या काळात त्यांना दिवसा पण पंतप्रधान होण्याची स्वप्न पडतात आहे आणि आपण हिंदी भाषिकांमध्ये लोकप्रिय झालो पाहिजे करिता त्यांनी मराठी भाषेच्या छातीत हा खंजीर खुपसलेला आहे. तमाम महाराष्ट्रातल्या लोकांनी या सगळ्या घटनेकडे अत्यंत बारकाईने लक्ष ठेवून मराठीच्या संवर्धनाकरता काम केलं पाहिजे.